माजी आमदार स्वर्गवासी देवराव पाटील चोंढीकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न. यवतमाळ जिल्हा परिषदेचे प्रथम अध्यक्ष, माजी आमदार तथा श्री शिवाजी शिक्षण संस्था पुसदचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते स्वर्गवासी देवराव पाटील चोंढीकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी श्री शिवाजी शिक्षण संस्था pusad येथील स्वर्गवासी देवराव पाटील चोंढीकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास हार व पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिरुद्ध विजयराव पाटील चोंढीकर तसेच विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष डॉक्टर NP Hirani, कार्याध्यक्ष माजी आमदार विजयराव पाटील चोंढीकर, सचिव डॉक्टर उत्तम रुद्रावार, कोषाध्यक्ष कृषीभूषण दीपक आशेगावकर तसेच pusad शहरातील प्रतिष्ठित मंडळी, सर्व शिक्षक मंडळी तसेच विद्यार्थी या कार्यक्रमास प्रामुख्याने उपस्थित होते. माजी आमदार तथा लोकनेते स्वर्गवासी देवराव पाटील चोंढीकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त व्याख्यान पुष्पाचे आयोजन आज दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता श्री शिवाजी विद्यालयाच्या स्वर्गवासी देवराव पाटील चोंढीकर सभागृहात आयोजित करण्यात आले आहे. सदरहू व्याख्यान पुष्प ख्यातकीर्त संस्कृत विद्वान, वक्तृत्वाचे धनी, वाचस्पती प्राध्यापक डॉक्टर स्वानंद कुंडे हे श्वास माझा हित व्हावे अर्थात समर्पण हेच जीवन व्याख्यान पुष्प गुंफणार आहेत. या व्याख्यानमालेस pusad शहर व परिसरातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहनही यावेळेस करण्यात आले.